साताऱ्यामधील फोटोग्राफर बांधवांसाठी मिनी एक्स्पो 2025चा संपन्न. सुमित जैन, प्रमोद गायकवाड यांची माहिती. आमचे प्रतिनिधी शेखर जाधव यांनी घेतलेली मुलाखत पाहूया सविस्तर माहिती.
कारण एवढंच की हे पूर्ण परिसरामध्ये, ह्या म्हणजे पूर्ण एकाच हॉलमध्ये आपण सर्व वस्तू इथं आणून ठेवलेल्या आहेत. प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता, हाताळू शकता. त्या कारणानिमित्त आपण हा महामेळावा ठेवलेला आहे. आज साताऱ्याची सगळे म्हणजे पब्लिक जे आहे ते इथं आज जमा होणार आहे की जे फोटोग्राफर, जेणेकरून त्यांना तुम्ही पाहू शकता की टच अँड फीलसाठी हे पडदे आहेत, हे सगळं त्यांना बघायला भेटतील आहे. तर सर्व फोटोग्राफरना विनंती आहे, ह्याच्या पुढं 10 दिवस चालणारा भव्य मेळावा, त्याकरता तुम्ही हजेरी लावा. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे सर्व हा मेळावा. धन्यवाद.
हर कंपनी का डेमो वगैरह सब कुछ देखने को मिले, इसके लिए मैंने 10 दिन का लिए एग्जीबिशन रखे हैं। वो भी 10 जगह अलग अलग रखे हैं महाराष्ट्र में। वो भी आपको बताता हूँ। आज 8 तारीख है, जैसे सतारा में है, 9 तारीख को सिरवल में है, 10 तारीख को बारामती में है, 11 तारीख को टेंभुर्णी में है, 12 तारीख को दौंड में है, 13 तारीख को पुणे में है, 14 तारीख को PCMC में है और 15 तारीख को लोनावाला है, 16 तारीख को नारायणगांव है और 17 तारीख को शिरूर में है। इसके लिए मैंने रखे। अगर ज़्यादा से ज़्यादा आप लोग आएंगे तो आपको अच्छा डिस्काउंट भी मिलेगा और अच्छा प्रोडक्ट देखने को मिलेगा। डेमो वगैरह हर कंपनी के डेमो रखे हुए हैं।
थोडं पुढे मला वाटतं शेखर गाडी आली.
चालू.
नमस्कार, माझं नाव अभय कापरे. मी फोटोग्राफर महासंघ तसेच पुणे फोटोग्राफर व्हिडिओग्राफर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आज कीर्ती फोटो स्टोअरवाल्यांनी हा फोटोग्राफरसाठी महामेळावा ठेवलेला आहे. याचा उद्देश एकच आहे की जे काही नवीन अपडेट्स होत आहेत, जे काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते आहे, जे काही नवीन नवीन सॉफ्टवेअर्स येत आहेत, हे तळागाळातल्या फोटोग्राफरपर्यंत गेले पाहिजेत आणि कंपन्या तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये आपण हा मेळावा ठरवलेला आहे. टोटल हा 10 ठिकाणी असणार आहे. याची सुरुवात आज साताऱ्यामधून झालेली आहे.
त्या साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच आपण असा हा मिनी मेळावा घेतलेला आहे. त्यासाठी आम्हाला गायकवाड सरांनी खूप मदत केलेली आहे आणि असेच वर्कशॉप साताऱ्यामध्ये आणि इतर तालुक्यांमध्ये पण व्हावेत आणि पुणे जिल्ह्यातल्या पण सर्व तालुक्यांमध्ये व्हावेत, ह्याच उद्देशाने आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही इथून पुढचे आता इथून शिरवळ आहे, दौंड आहे, या ठिकाणी सगळीकडे 10 ठिकाणी आहे. सर्व फोटोग्राफरला ही विनंती आहे की तुमच्या दारापाशी सगळे इक्विपमेंट्स आणि सगळे कॅमेरा आणि सगळे ब्रँड्स आलेले आहेत, तर ज्याला जिथं जवळ पडेल तिथं सगळ्यांनी तिथं येऊन आपली व्हिजिट द्यावी आणि टच अँड फीलचं फील घ्यावा. आणि तुम्हाला हे सगळ्या वस्तू हाताळायला मिळणार आहेत. तिथं ऑनलाईन सेटअप्स आहेत, गिम्बल्स आहेत, नवीन नवीन लेन्सेस आहेत, सिनेमॅटिकसाठी लागणारे फिल्टर्स आहेत, प्रिंटर्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे अत्याधुनिक सगळे इक्विपमेंट इथं ठेवलेले आहेत. तर माझी सगळ्या पुणे जिल्ह्याला, साताऱ्यातल्या लोकांना कळकळीची विनंती आहे की त्या सगळ्या फोटोग्राफर्सनी जवळच्या ठिकाणी जाऊन हे सगळे इक्विपमेंट्स स्वतः हाताळावेत आणि याचा चांगला लाभ घ्यावा, की याच्यामुळं तुमचं जे नॉलेज आहे तेच वाढणार आहे आणि त्यातून तुम्ही अपडेट्स होणार आहेत आणि नवीन तुम्ही तुमचं स्किल वाढवू शकता. या उद्देशाने आपण हे केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रमोद गायकवाड. सगळ्यांना माहितीच आहे की मी एक वेडिंग फोटोग्राफर आहे आणि वेडिंग फोटोग्राफीचे लेक्चर्स घेतो. बट आज कीर्ती स्टोअर पुणे यांनी जे आपल्यासाठी एक्झिबिशन आयोजित केलं, त्यासाठी सगळ्यात प्रथम त्यांचे आभार. आणि त्या मेळाव्यासाठी एकच मिनिट हा. तर या मेळाव्यासाठी खास पुण्यावरून आपल्याला अभय सर आणि जितू सर भेटायला आले, जे पुणे महाराष्ट्र महाराष्ट्र महासंघाचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यासाठी त्यांचे पण आभार. आणि आपल्या फोटोग्राफरचे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खूप खूप आभार. सातारा जिल्ह्यातील 12 वाजेपर्यंत 100पेक्षा जास्त फोटोग्राफर आलेले आहेत, तर मला त्यांचे मना.